Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रायगड जिल्ह्यातील समुद्र किनाऱ्याच्या सुरक्षेसाठी सागरी सुरक्षा अभियान राबवण्यात आले. विविध ठिकाणी तपासणी नाके उभारून वाहनांची कडक तपासणी करण्यात आली. सागरी सुरक्षेसाठी जिल्हा पोलिसांनी दोन दिवसांची सागर सुरक्षा मोहीम सुरू केली. जिल्ह्यातील सागरी सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सागर सुरक्षा मोहीम सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू होते. यासाठी किनारी भागात चेकपोस्ट उभारण्यात आले होते आणि पोलिसांनी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी केली. जिल्हा पोलीस विभागाव्यतिरिक्त महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड, भारतीय तटरक्षक दल आणि सागरी सुरक्षा दलाच्या कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. मारुड जंजिरा येथे असरोळ नाका, शिहेगरा नाका, कोरा जेट्टी, राजपुरी जेट्टी आणि आगरदंडा जेट्टी येथे नाकेबंदी करण्यात आली होती. रायगड जिल्ह्याला विस्तीर्ण समुद्रकिनारा लाभला आहे. जिल्ह्याच्या किनाऱ्यावरील संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवण्याचे काम किनारी पोलीस ठाण्याकडून केले जाते. जिल्ह्याची सागरी सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि दहशतवादी हल्ल्यांपासून सावध राहण्यासाठी रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सागरी दक्षता मोहीम सुरू करण्यात आली. या संदर्भात समुद्रमार्गे तसेच रस्त्याने येणाऱ्या अज्ञात व्यक्तीवर लक्ष ठेवले जाईल. जिल्हा पोलीस दलाकडून दर सहा महिन्यांनी ही मोहीम राबवली जाते हे लक्षात घेण्यासारखे आहे. यासाठी जिल्ह्यात कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला जातो. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.